सेंटरकडून बहिणींच्याकडून या पावन हस्ते पावन क्षणांची स्मृती जागृत करत इथं दादाभाईंचा सन्मान होत आहे. त्यांना सुंदर असा ताज तिलक दिला जात आहे. तसं तर बाबाचे अतिप्रिय लाडली संतान दादाभाई जसे आहेत तसेच त्यांच्या परिवार प्रिय पण आहेत आणि त्याबरोबर या बाकीचे जे अलौकिक क्लासवाले आहेत त्यांचे सुद्धा ते प्रिय आहेत. तुमच्या सर्वांच्याकडून हा सेंटरद्वारे सन्मान इथं होत आहे. आणि असं सुंदर रूप आपण पाहत आहोत. दीदींच्या हस्ते चुनरी आणि ताज घालून सन्मान होत आहे. फूल खुशबू दे आपको, सूरज की हर किरण रोशनी दे आपको, बहारों के फूल खुशबू दे आपको. दादा भैया आज खूप सुंदर असं त्यांचा इथं सोहळा होत आहे. त्यांच्यामध्ये पडलेलं आहे ते आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये स्वतः दादाभाईंना शालीनतेची शाल बहिणींच्या द्वारे दिली जात आहे. तुम्ही पण जोरदार टाळ्या वाजवून ह्या कार्यक्रमात सहभागी व्हायचा. ह्या सोहळ्यामध्ये हा सोहळा समोर सुरू असला आणि तुम्ही सगळे समोर असला तरी तुमच्या टाळ्यांच्या शिवाय हा सोहळा अपूर्ण आहे. त्यांचा स्वतः सुनंदा बहिणींच्या हस्ते होणारा सन्मान खरंच हे खूप सुंदर दृश्य आहे. हा सगळ्यात मोठा सन्मान म्हणावा लागेल. खूप खूप सुंदर. संपूर्ण परिवारासोबत आणि आदरणीय बहिणींच्या, दीदींच्या आणि आलेल्या आनंदात सहभागी व्हायचंय. इथं सर्वांचा सन्मान होत आहे. जसा दादाभाईंची एक सवी आणि त्याचे कारण त्यांचा मुलगा आणि त्यांची सून ठरलेले आहेत. इथं येऊन हा कार्यक्रम करणे, त्या कार्यक्रमाप्रती त्यांचा संकल्प आणि स्टेजवरची उपस्थित ते सर्व सर्वांना सेंटर बच्चांना मिळत, प्रिय बच्चांना मिळत आहे. आणि हे गिफ्ट भगवानाला स्वतः आजचा दिवस, आजची वेळ निवडलेली आहे. आणि या संगमयुगावरती हा सुंदर सोहळा, ज्याचा खरोखर आनंद म्हणजे काय असतो तर आपण न मागता स्थितीमध्ये त्यांना सुद्धा वरदान दिलं जात आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथून पुढे इथून पुढं लौकिक जीवन जगता जगता त्याला अलौकिकतेची झालर चढावी आणि हे सुंदर असं पुढचं आयुष्य परमात्मा सेवेमध्ये विचार सदिच्छा त्यांच्या परिवारांना आज भगवानाद्वारे भगवानाच्या घरामध्ये खूप छान संस्कारक्षम राहणं आवडतं. यानंतर त्यांच्या कुटुंबातले त्यांच्या मुली आणि सून वगैरे.